तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय हिंद. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की आपली पंचवीस हजारची एम एस एफची भरती निघाली होती आणि ऑनलाईन फॉर्म भरूनची तारीख संपलेली आहे आणि पाच तारखेला आपल्याला बोलवलं आहे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. मित्रांनो, त्या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि ही लिस्ट लागलेली आहे. पंचवीस हजार जी लिस्ट होती ती पंचवीस हजार मुलांना नाही बोलवलं, कमी मुल मुलांना मेसेज आलेला असेल. ज्या मुलांना मेसेज आला असेल त्यांची लिस्ट लागलेली आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन यायचे, तर तुम्हाला हा व्हिडिओमध्ये बघायचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला माहिती कळेल. तर मित्रांनो, आप जर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण जाऊया समोर. मित्रांनो बघा, या ठिकाणी जे दिलेलं आहे एक तारखेला लिस्ट लागलेलं आहे आणि तुमचं एकोणीस तारखेला फॉर्म भरून झालेला आहे. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला पाच ते पाच तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत तुम्हाला आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालणार आहे. आपण समोर जाऊया. मित्रांनो बघा, तर या ठिकाणी मेन पॉईंट आहे की कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तुम्ही हा पॉईंट एकदा बघू शकता. दहावीची मार्कशीट लागते, बारावीची मार्कशीट नसेल तर बोर्ड सर्टिफिकेट लागतात, जन्माचा दाखला, टी सी वगैरे, bonafide, Aadhaar card, PAN card, आदिवासी प्रमाणपत्र, वाहन चालक असल्यास परवाना किंवा संगणकाचे ज्ञान म्हणजे M S C I T, police verification नसलं तरी चालतं मित्रांनो. आणि पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीस मैदान लेखी ते नसलं तरी चालतं, काही अडचण नाही. हे तुम्ही डॉक्युमेंट सर्वांनी जे आपल्या ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेलं आहे तेवढं डॉक्युमेंट तुम्ही घेऊन या मित्रांनो. आणि हाईट वगैरे एवढी पाहिजे, एकशे पासष्ट सेंटीमीटर, छाती एवढी पाहिजे. आणि जे स्पोर्टचे स्पोर्टचे प्लेअर आहेत त्यांना सर्टिफिकेट तिथं घेऊन यायचे, स्पोर्टवाले मुलं असेल ते. तर मित्रांनो बघा, आता आपण जाऊया लिस्टमध्ये. हेच तुम्ही सगळं पाहून घ्या व्हिडिओमध्ये, कारण इतका वेळ नसतो आमच्याकडे बोलण्यासाठी. मित्रांनो आपण जाऊ आता लिस्टमध्ये, किती किती जणांची लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हा तुम्हाला कळेल. तर मित्रांनो बघा, ही जी लिस्ट लागलेली आहे ही पाच तारखेला बोलवलेली आहे मित्र. ही मुलं आहे, पाच तारखेला जे मुलं आहे ही त्यांची लिस्ट लागलेली आहे. खूप मुलं आहे मित्रांनो, सतरा हजार मुलं या लिस्टमध्ये आहे आणि खूप मोठा व्हिडिओ होण्याचा प्रयत्न करेन. ही बघू शकता तुम्ही, ज्या मुलांचं नाव या लिस्टमध्ये आहे, पाच तारखेची लिस्ट आहे. आपलं नाव किंवा आपल्याला मेसेज नाही आला असेल तरी या लिस्टमध्ये तुम्ही नाव बघू शकता. खूप मोठी लिस्ट आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे ही शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करतो. थोडं स्टॉप करून तुम्ही आपलं नाव यादीमध्ये बघू शकता किंवा जर तुम्हाला प्रिंट वगैरे पी डी एफ पाहिजे असेल तर मला माझ्या नंबरवरती मी दिलेला आहे, नंबर टाकलेला आहे, मला कॉल करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला आपली ही प्रिंट पाठवून देतो. मित्रांनो, जर तुम्ही या डॉक्युमेंटसाठी आपापले जे पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केले होते ते तेवढे तुम्ही समोर आपापले डॉक्युमेंट ओरिजिनल आणि झेरॉक्सची एक एक प्रिंट सोबत घेऊन या.
आणि खाण्यापिण्यासाठी तरी तुम्ही तुम्ही आपापलं सामान घेऊन यायचं, कारण मुंबई खूप मुंबईसारख्या शहरामध्ये खूप महाग आहे खाण्यासाठी नाश्ता वगैरे. एका टायमाचं दोन टायमाचं जेवण तुम्ही सोबत घेऊन या मित्रांनो येताना. आणि आपलं नाव नाव या लिस्टमध्ये आहे का नाही ते सब अगोदर बघा. खूप मोठी लिस्ट आहे, सतरा हजार मुलं आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी आत्ताशी एक हजार झाले आहे. ही फक्त पाच तारखेची लिस्ट आहे. दहा तारखेपर्यंत जेवढे मुलं बोलवतील तेवढे लिस्ट मी तुम्हाला आज दाखवतो मित्रांनो. आणि हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला कळेल आणि संपूर्ण माहिती तुम्ही तुम्हाला सांगतो काय काय लागेल आणि कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला लोकेशन आहे. मित्रांनो हे लोकेशन आहे आपल्या आझाद मैदानच्या समोर आहे. आझाद मैदानच्या समोर आपलं जे तुम्हाला हॉल आहे प्रेरणा हॉल, ते आझाद मैदानच्या समोर आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला दिशेने आल्यानंतर जास्त काही गडबड करायची नाही. सी एस टी पशी सी एस टीजवळ आल्यावर तुम्ही खाली भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्गामधून तुम्ही शंभर मीटर अंतरावर गेले ना तेव्हा तुम्हाला तिथं कळेल. शंभर मीटर अंतरावरच तुम्हाला दिसेल. त्याचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे. पाच तारखेला जे मुलं आहे त्यांच्यासाठी मी जाणार आहे तिथं. बघून घ्या आपलं या यादीमध्ये नाव आहे का तुम्ही बघू शकता. ही पाच तारखेची यादी आहे, म्हणजे तीन हजार मुलं या ठिकाणी घेतलेली आहे मित्रांनो. एका दिवशी तीन हजार एवढे मुलं काही येणार नाही भरतीमुळे, जेवढे आले तेवढे. कारण बेस्ट पॉईंट असा आहे की भरती आपली वीस तारखेपासून चालू होणार आहे. डॉक्युमेंट तुम्ही देऊन टाका, तेवढं तुम्हाला नाही बोलणार ट्रेनिंगला. डॉक्युमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही ट्रेनिंग सिलेक्ट होशाल. दोन महिन्यामध्ये तुम्हाला दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला बोलवतील. आपण यादीमध्ये जर नाव असेल तर आपला व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही पाहू शकता, कारण एवढे लिस्ट दाखवणं खूप शक्य आहे मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होतो आणि आणि तुम्ही काय करता, व्हिडिओ लाईक नाही करत, शेअरसुद्धा करत नाही, त्याच्यामुळे आणि एवढा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे बघा या ठिकाणी पाच तारखेला किती मुलं बोलवले मी तुम्हाला सांगतो, क्वांटिटी किती आहे आणि किती वेळ लागेल. हे बघा या ठिकाणी पाच तारीख संपली आहे, सहा तारीख सुरू झालेली आहे. सहा तारखेचे खूप मुलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता सहा तारखेला किती मुलं आहे, तीन हजार मुले झालेले आहे. सतरा हजार कॅन्डिडेट या ठिकाणी पंचवीस हजारची जी भरती होती त्याच्यात एवढे मुलं सिलेक्ट झाले आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्यांना डॉक्युमेंटसाठी बोलवतील. ज्या मुलांना मेसेज नाही आला असेल त्यांना, आणि हो त्यांचं सिलेक्शन झालेलं असेल एम एस एफमध्ये, त्यांची लिस्ट होती पंचवीस हजारमध्ये, त्यांचं नंतर होणार आहे डॉक्युमेंट. एवढं काही घाबरू नका. ही फक्त सतरा हजार मुलं या ठिकाणी घेतलेले आहे. सतरा हजार काहीतरी वर आहे मित्रांनो. तुम्ही शेवटी तुम्हाला आकडा दाखवतो किती आहे तर.
बघा, या ठिकाणी सहा हजार सहा तारखेचं चालू आहे. खूप मुलं घेतलेले आहे, तीन तीन हजार, साडेतीन तीन हजार मुलं फ एका एका दिवशी आहे मित्रांनो. आणि हो, कोणाला जर लागत असेल पी डी एफ, लिस्टमध्ये नाव नसेल किंवा मेसेज आलेलं असेल तरी मला कमेंट, मला तुम्ही मेसेज टाका व्हॉट्सअपला, मी तुम्हाला कमे आपली प्रिंट टाकून देतो मित्रांनो. हे बघा, हे फक्त चालूच आहे. सहा तारखेचा कार्यक्रम चालू आहे. सहा तारखेचे जेवढे खूप मुलं बोलवले आहे, प्रत्येक दिवशी तीन तीन मुलं, तीन तीन हजार, साडेतीन तीन हजार मुलं घेतलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी मी तुम्हाला एवढंच लिस्ट दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर कोणाला जर लिस्ट पाहिजे असेल तर माझ्या नंबरला मला कॉल करा, मी तुम्हाला लिस्ट टाकून देतो. आणि हा थोडा ज्या मुलांचं नाव असेल हे तुम्ही लिस्ट बघू शकता किंवा मला मेसेज टाका, मी तुम्हाला टाकून देतो लिस्ट. हे बघा, सहा तारखेचेच चालू आहे आणि सात आठ नऊ ही तुम्हाला मी व्हॉट्सअपला सेंड करतो, मला तुम्ही मेसेज टाका, पी डी एफ बी तुम्हाला सेंड करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथपर्यंतच बनवूया, कारण खूप मोठा होतो. जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा, व्हॉट्सअपला कॉल करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला पी डी एफ सेंड करतो. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथपर्यंत थांबूया. सर्वांना माझा नमस्कार, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हे सात तारखे इथे संपलेले आहे मित्रांनो. सात तारखेपर्यंत तुम्हाला मी समोरचे तीन दिवसाचे तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर करतो. ज्या मुलांचं यादीमध्ये नाव असेल त्यांना मी शेअर करतो, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. सर्वांना नमस्कार, जय हिंद. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.